मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत इयत्ता तिसरी या पुस्तकातील सातवा लेसन मुग्धा लिहू लागली या धड्याचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, मुग्धाच्या शाळेत कोणता समारंभ होता? उत्तर, मुग्धाच्या शाळेत बक्षीस समारंभ होता. दोन, बाबांनी मुग्धाला नवीन वर्षात काय दिले होते? उत्तर, बाबांनी नवीन वर्षात मुग्धाला डायरी दिली होती. तीन नंबर, मुग्धाला आपली चूक का कळू लागली? उत्तर, एखादी गोष्ट मनासारखी किंवा मनाविरुद्ध झाली की ती गोष्ट ती कागदावर लिहू लागली, त्यामुळे मुग्धाला तिची चूक कळू लागली. चार नंबर, समारंभाला प्रमुख पाहुणे कोण आले होते? उत्तर, समारंभाला प्रमुख पाहुणे प्रसिद्ध लेखक आले होते. पाच, मुग्धाने कोणता संकल्प केला? उत्तर, मुग्धाने रोज काहीतरी लिहिण्याचा संकल्प केला. सहा, मुग्धाने कोणत्या स्पर्धेत पहिल्या नंबरचे बक्षीस पटकावले? उत्तर, मुग्धाने चित्रकला स्पर्धेत पहिले बक्षीस पटकावले. मुग्धाचा स्वभाव कसा होता? उत्तर, मुग्धाचा स्वभाव अबोल होता. प्रश्न क्रमांक दोन, गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा.
एक, पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणीच्या डॅश डॅश सांगितल्या. तर उत्तर आहे गमती जमती. पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणीच्या गमती जमती सांगितल्या. दुसरं, बोलल्याने, लिहिण्याने, वाचल्याने माझ्यात डॅश डॅश घडत गेलं. उत्तर आहे परिवर्तन. लिहिण्याने, बोलल्याने, वाचल्याने माझ्यात परिवर्तन घडत गेलं. तिसरं, मुग्धाची डॅश डॅश कळी फुलायला लागली. उत्तर अबोल. मुग्धाची अबोल कळी फुलायला लागली. चार, त्या पाहुण्यांचे भाषण ऐकून मुग्धा अगदी डॅश डॅश झाली. तर उत्तर आहे मुग्ध. त्या पाहुण्यांचे भाषण ऐकून मुग्धा अगदी मुग्ध झाली. पाच नंबर, मुग्धाने मनाशी पक्के ठरवले, नवीन वर्षाची डॅश डॅश केला संकल्प. मुग्धाने नव मनाशी पक्के ठरवले, नवीन वर्षाशी संकल्प केला. प्रश्न तिसरा, कोण कुणास म्हणाले? वाक्य आहे, चित्रकला स्पर्धेत पहिलं बक्षीस पटकावले, पण ती जास्त बोलत नाही. उत्तर, असे मुग्धाच्या बाई आईला म्हणाल्या. मला पहिल्यापासून लिहिण्याचा छंद होता. उत्तर, असे प्रमुख पाहुणे विद्यार्थ्यांना म्हणाले. पुढचं वाक्य आहे, आणि मी एक साहित्यिक झालो, असे प्रमुख पाहुणे विद्यार्थ्यांना म्हणाले. काय म्हणतीये आमची मुग्धा? उत्तर, असे मुग्धाचे आई बाईंना म्हणाली. पुढचं वाक्य आहे, घुम्या मुलगा चांगलाच बोलू लागलाय. उत्तर, असे पाहुण्यांचे काका पाहुण्यांना म्हणाले. मुलांनो, तुम्हाला जर असेच प्रश्नोत्तरांचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.